सुप्रभात मंडळी, गुड मॉर्निंग. कशात मंडळी? तर मी Bhavik Patil तुमचा पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलवर. आणि मी आता घरी आहे, आता जातोय मांडवामध्ये. आज हळद आहे, हळदीचा कार्यक्रम आहे, तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. तर मी गावी आलेलो आणि काल मांडव होता, तर आज आहे हळदीचा कार्यक्रम. आणि समोरच घरामधून जो व्ह्यू येतो तुम्ही बघा, तर समोरच सूर्यनारायण भगवान आपल्या समोरच घरातून. आणि हे आपला बब्बान शेर. तर अजून नावाचं काही समजत नाही मला, कसं काय नाव ठेव, तर ठीक आहे. आणि ही आपली केशरी खाडी, समोर अरबी समुद्र मला दिसतंय की नाही? तर इकडे अरबी समुद्र आणि हा आमचा घर. तर चला आता बाबा आणि मी दोघंच जण आहोत, बाकीचे सगळे मांडवामध्ये गेलेत. तर आपण पण मांडवामध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो आजची एन्जॉयमेंट, कोळी लोकांची हळद, कोळी लोकांचं लग्न, ते बघत राहा तुम्ही. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हळद नाही उद्या लग्न. वाटल्यास व्हिडिओ मोठी झाल्यास तर दोन भागात करेन, तर मला वाटते मोठी होणार आहे, तर बघू आपण ट्राय करू. जर मोठी झाली तर दोन भागात, पण जेवढं आपल्याला एका व्हिडिओमध्ये बसवता येईल तेवढं एका व्हिडिओमध्ये बसवण्याचा प्रयत्न करू आपण. तर चला आता निघूया. थोडा आपला हे बघा खराब झाली रिंग बिंग, ती साफ करायची, थोडी साफ करूया, निघूया आणि मग तुम्हाला डायरेक्ट भेटतो मांडवामध्ये. तर चला मांडवामध्ये भेटू डायरेक्ट. तर मित्रांनो बघितलं असाल, मी आता मंदिरामध्ये आलो आहे, घरातून डायरेक्ट मंदिरामध्ये आलो. मंदिरामध्ये नवरी आलेली ताई, तर झालंय तिकडे. आता परत जाणार तिकडे, हळद लावतील, हळद लावून परत मग वाजत गाजत येतील, परत मग हारं घालायला असतील देवाला, तर देवाला हारं घालायचे, त्यामुळे परत येणार आहेत हळद लावल्यानंतर. तर आता मी आणि अनिकेतदा आपला फोटोग्राफर, तर ऑर्डर असेल तर नक्की सांगा माझ्या भावाला, खाली मी इंस्टाग्राम ID देतो. तर चला आज जाऊया. हे बघा आम्ही शॉर्टकट मारून चाललो आहे आणि बाकीचे सगळे गेलेत तिकडून, आम्ही इकडून वाडीमधून चाललो आहे. आणि इथे हा मांडव. तर चला इकडे जेवणाची सोय होते आपली. <laughs> तर चला जाऊया आता आपण, बाकीचा दाखव तुम्हाला कसं होतं आहे. आता गाणी बोलतायत, माझा आवाज येतो का माहीत नाही मला. जेवण बनते, चल चला जाऊया.
हा असं बघ वरती. हा शाबास. ह्यो पण भाऊच आहे. मग मग मी एकटो का? मी एकटो का? तू पण, तू पण. अरे.
लाव आता, लाव.
लावून दे, लावून दे भाऊ, लावून दे. तू मज्जा आहे तिथे सांगताय ती तुला.
नाही ते काय, मी तिथेच बसता.
हा शांतता बोटभर कसली काढते.
तू गेलीस कधी, आलीस कधी ते समजला पण नाही तुला किती.
ए आणखी तिकडे काय नको, शांतूला गेली का?
ए रागायले रागायले. बास आता, आता बास.
एक एक आता काल
बघा वर्मा रागायले.
वरना रागायचं काय एकाच ठिकाणी अभ्यास आला एकदम, त्यातला आलाच नाही.
आलाय, चालू आहे व्हिडिओ.
हा?
सगळा टाकी सगळा हा.
कशाला आता काय हा स्माइल दे.
हात.
बरोबर आहे का? नाही, डिझाईन कशी ठेवली ती बघा. हा, डिझाईन हा नीट बघा.
आणि तू यासाठी तोंड का थांबवतो ना? अशी तोंड, अरे अरे अरे, अशी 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 अशा बांगड्या दाखव.
मामाचे पाय
हा, असं नाही, अशा, हा, अशा असं असं.
निलिमा, असे दाखव, असे असे दाखव. हा हा.
ओ करावली नाचा.
असं धरण चालू आहे.
झालं झालं, चला बास बास बास, चला.
ए चला चला चला, शाळा सुटली, शाळा सुटली. ए चला शाळा सुटली. ए फोटो झालाय, फोटो बघितला असेल तुम्ही. तर चला आता विठ्ठल देवाचा आपला सॉरी विठ्ठल रखमाईच्या देवलामध्ये हार घालून झाला, आता निघालो परत मांडवामध्ये. तर बघू शकता पाटी, हे बघा अजून फोटो सेशन चालू आहे. आता निघालोय जातोय. आता आमचं उरलाय टाइम बरोबर अर्धाच उरलाय, अर्ध्या तासामध्ये आता करायचंय बाकीचं, अर्ध्या तासामध्ये आम्हाला घरी जायचंय, तर अर्धा तास उरलाय. तर चला जाऊया आणि इथं बँड आहे, परत नाचूया. ये मजा आली असेल, तुम्ही बघितलं असेल. तर चला, तर नवरीचे भाऊ आम्ही तिघं पण आहोत. <laughs> हा जातोय.
Like, share and subscribe.
चला भेटूया आता परत एन्जॉय करताना.
आता पाय बी धावणार आहेत. चल.
पाहुणे मंडळी आलेली आहे.
ओके.
लाईव्ह.
ऐसे कुछ जनावर होते हैं. येता आहे मोठ्याही पाय धाव.
हो, मोठ्याही पाय धाव.
मला वाटतं खानपानची मारते.
कोणची एरेची, वालेची, कोणच्या कुत्र्यांची बित्र्यांची, मांजरांची बिंजरांची, भोके बिक्यांची.
हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदे.
हा, कोणचे लागले ना तर भूषण.
तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठी झाली असल्यामुळे दोन भागात करण्यात आले आहे. रात्रीचे कार्यक्रम दुसऱ्या भागात दाखवण्यात येणार आहे. तर हा व्हिडिओला इथेच एंड करतो. Thank you, tata, bye bye.